नाही, क्रिकेट हा असाच गेम आहे की अ, तुम्हाला अप्स अँड डाऊन्स बघायला मिळतात. फक्त जेवढे पण क्रिकेटर्स त्यांना मी एवढंच सांगेन की तुम्ही जेव्हा पीक पॉईंटवर असता तेव्हा टीमचा साथ कधी सोडू नका आणि तुमच्या वाईट काळात पण तुम्हाला टीम कधी साथ सोडत नाही. पण कधी कधी असं होतं की टीम हारायला लागली की खूप सारे प्लेयर सोडून जातात, दुसऱ्या टीममध्ये खेळतात. पण मी सगळ्यांना सांगेन की टीमच अशी आहे जी तुम्हाला तुमच्या डाऊन्समध्ये विचारते, बाकी नंतर कोण तुम्हाला विचारत नाही. त्यामुळे अ, तुमच्या टीमबरोबर लॉयल राहा. वेळ सगळ्यांवर येते, अ, वाईट वेळ आणि चांगली वेळ सगळ्यांवर येते, पण आपण वाईट वेळेत सुद्धा त्या टीमबरोबर राहणं हे खूप आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे अ, मी आम्ही जे प्लेयर्स आहेत आमचे ते कंटिन्यू आमच्या अप्स अँड डाऊन्समध्ये नेहमीच टीमबरोबर असतो आणि टीमने पण आम्हाला खूप साथ दिली. आम्ही पण दोन तीन वर्ष आउट ऑफ फॉर्म होतो, पण टीममुळेच मी आज जे काही परत फॉर्ममध्ये आलो, बॅटिंग जी होते माझी टीममुळेच होते. त्यामुळे मजा येते टीममध्ये खेळायला.
पहा, हे वक्तव्य कोणी केलंय? भारतातील किंवा ज- टेनिस क्रिकेटच्या जगतातील आघाडीच्या कर्णधाराने केलं वक्तव्य आणि खूप काही सांगून जातात. हे शब्द होते ना, खूप काही सांगून जाणारे होते. आपली टीम ही आपली टीमच असते. तुम्ही फॉर्ममध्ये असताना, फॉर्ममध्ये नसताना तुम्हाला पाठीशी घालणारी तुमची टीमच असते. टीमला सपोर्ट करा, टीम तुम्हाला सपोर्ट करणार आहे. योगेशजी, खूप छान आणि.